लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरमध्ये आज भाजपाचा मेळावा संपन्न झाला. मेळाव्याला आमदार राम शिंदे यांनी उपस्थित राहून या निवडणुकीत सर्वांनी एकदिलानं काम करावं असं आवाहन केलं. या मेळाव्याला भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. या निवडणुकीत पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांच्या कामाचे ऑडिट होणार असल्याचे चौधरी यांनी सांगितले. या मेळाव्याला जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले, आमदार बबनराव पाचपुते, मोनिका राजळे, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, शहर जिल्हा सरचिटणीस सचिन पारखी, अक्षय कर्डिले, विनायक देशमुख, महेंद्र गंधे, विक्रम पाचपुते, अरुण मुंडे, बाबासाहेब वाकळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
पण या 5 वर्षाच्या प्रवासामध्ये जर माझ्याकडून काही कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षाचे नेते हे दुखवले गेले असतील तर मी आज या बैठकीच्या निमित्ताने त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो की कुठलाही उद्देश काम करत असताना कोणाला दुखवायचा नसतो. प्रत्येक व्यक्तीचा आपला स्वभाव असतो, प्रत्येक व्यक्तीची आपली कार्यपद्धती असते. माझा स्वभाव थोडा स्पष्ट बोलण्याचा आहे, माझा स्वभाव आलेल्या कार्यकर्त्याला खरं सांगण्याचा आहे, माझा स्वभाव एखाद्याला आश्वासन देऊन पिळवत राहण्याचा नाही. त्यामुळं काही लोकांना तो स्वभाव पटतो, काही कार्यकर्त्यांना तो पटत नसेल. पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनापासून एक गोष्ट सांगतो की जरी कोणी माझ्या या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनुदानाने दुखवलं गेलं असेल तर मी माझ्या परिवाराला स्मरून सांगतो, आई वडिलांना स्मरून सांगतो, माझ्या मुलांना स्मरून सांगतो की माझा तसा हेतू कुठल्याही प्रकारे नव्हता की कोणी व्यक्ती दुखवला गेला पाहिजे. आजही या मागच्या 3 वर्षामध्ये असंख्य अडचणींना सामोरे जात प्रचंड समन्वय करायचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर आणि कार्यकर्त्यांबरोबर करायचा प्रयत्न केला.